जय जिजाऊ, जय शिवराय. आता एकोणतीस ऑगस्ट रोजी मोर्चा नाही, सागर येणार. जशी सागराला भरती येते ना, आज मुंबईमध्ये तेरा फुटाच्या एकोणीस फुटाच्या ज्या लाटा उसळतात ना, तशा लाटा येत आहेत, लाटा. माननीय मुख्यमंत्र्यांना एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. काय बोललात तुम्ही की पोलीस बघून घेतील आणि त्यांना मी मी ब्राह्मण मुख्यमंत्री नको आहे. कोण कुठून आणला हा जातीवाद? तुम्हाला दोन हजार चौदामध्ये मुख्यमंत्री कोण केलं होतं? या मराठा समाजानं मतदान केलं नव्हतं. हा जातीचा अग्निनिवेश आणून तुम्ही मराठा समाजाचा अपमान करता आहात. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील कुठेही जातीवादाला किनार लागू देत नाहीत. आत्तापर्यंत दलित, मुस्लिम, कोळी, साळी, माळी, आदिवासी, धनगर, बंजारा आणि वंजारी अशा अठरा पगड जाती त्या पाटलांच्या सोबत आहेत आणि पाटील सगळ्या जातीवर समान प्रेम करतात. मग ती वंजाऱ्याची असेल, ती नाव्ह्याची असेल, ती वलठ्याची असेल, ती ओबीसीची असेल, ती दलिताची असेल, ती मुस्लिमाची असेल. हा भेदभाव पाटलांकडे नाही आहे. पण फडणवीस साहेब, भेदभाव मात्र तुम्ही नक्कीच करता. ज्या ओबीसी अधि अधिवेशनाला तुमची जायची गरज नव्हती, तुम्ही तिथं जाऊन षडयंत्र रचताय आणि त्यांना त्यांनी काही न मागता तुमच्या तिजोरीमध्ये एवढा पैसा आहे की तुम्ही सांगता मी ओबीसीसाठी काहीच कमी पडू देणार नाही. मग मराठी दुश्मन आहेत का तुमचे? या महाराष्ट्रामध्ये विदर्भ घ्या, खानदेश घ्या, उत्तर प्रदेश घ्या, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग घ्या, अख्खा महाराष्ट्र जवळपास सत्तर टक्क्याच्या वर मराठा आणि कुणबी एकच आहे, हे सिद्ध आहे. त्यानंतर एकनाथ शिंदेंच्या काळामध्ये सुद्धा शिंदे समितीनं शोधून तुमच्याकडं अठ्ठावन्न लाख नोंदी दिल्यात, पुरावे दिलेत आणि त्यामध्ये एवढ्या नोंदी सापडल्यात. तुम्ही आज दोन वर्षापासून आमच्या माय माऊल्यांवर, बहिणींवर, लेकींवर गोळ्या झाडून जो सूड उगवला आहे, आणि आत्ताही तुम्ही सूड उगवण्याच्याच तयारीत आहात. काल जालन्यात एक घटना घडली. एक आंदोलक आपल्या न्यायासाठी पालक उपोषण करून पालकमंत्र्याची भेट मागत होता. त्याच्या पेकाटात लात मारणारा कोण? तुमचा कुलकर्णीच ना? मग हा असा आहे तो जातीवाद. छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलणारा राहुल सोलापूरकर, तो प्रशांत कोरटकर, तो भिडे कोण? हा येतो जातीवाद. पण फडणवीस साहेब, तुम्ही एका राज्याचे मुख्यमंत्री आहात, समाजाचे नाही. आणि आपल्या भारतामध्ये आपण सकाळी उठल्यावर जेव्हा प्रतिज्ञा म्हणतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, त्या उक्तीप्रमाणे एकदा तुम्ही त्या खुर्चीवर गेल्यावर तुम्ही कोण्याही विशिष्ट समाजाचे होऊ शकत नाही. तेव्हा तुम्हाला सर्व समाजाची चिंता असणं आवश्यक आहे. काल खूप गुणगौरव केला तुमच्या एका दोन दिवसापूर्वी तुमच्या एका आमदार मंत्र्यांनी, त्यांचं नाव राम कदम मला वाटते. ते म्हणाले की फडणवीसांचं तसं काही नसतं, जे ओठात तेच पोटात आणि जे पोटात तेच ओठात, आणि आमचे मुख्यमंत्री कधीही खोटं बोलले नाहीत. काय योग्य वाखाणणी केली हो त्यांनी. कारण फडणवीस साहेब, तुम्ही दोन हजार चौदाला धनगरांना पहिल्या कॅबिनेटला आरक्षण देणार होता, खरं बोललात ना, दिलं आरक्षण. तुम्ही काल निवडून याच्या अगोदर यवतमाळच्या सभेत म्हणाले होता, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा, वा काय कर्जमाफी केली. खरंच तुम्ही खरं बोलता. लाडके आमचं जर सरकार आलं तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ. मिळाले की लाडक्या बहिणींना पैसे? तुमच्यासारखा सत्य एकवचनी एकबानी कुणीही नाही. आणि आज तुम्ही मनोज जरांगे पाटलावर एकीकडून नितेश राणे सोडता, दुसरीकडून भुजबळ सोडता, तिसरीकडून तो डाळ जाड काचाचा काय तो गाढवींचं दूध पिणारा तोही सोडता. कशाला एवढ्या उचक पंगड्या? तुमच्यापर्यंत पोहोचायला नितेश राणे म्हणतो आमची भिंत पार करावी लागेल. तो जेलमधलं पिठलं भाकर खाणारा आणि ठेसून कांदावरती खाऊन तो म्हणतो आंदोलन जालन्यात कर, आंतरवालीत कर, मुंबईत कर, नाही तर दिल्लीत कर, पण अवकातीत कर, कायद्यात कर. कायदा तुलाच माहीत आहे का? जामिनावर बाहेर आहेस, आरोपी आहेस, सांभाळून बोलायचं.
मनोजदादा जरांगे पाटलावर तुम्ही एस आय टी लावली होती ना, काय झालं त्याचं? मिळाला काही तुकडा? अरे नेक इमानी समाजासाठी झटणारं नेतृत्व आहे. घरावर तुळशीपत्र ठेवलं आहे. पुन्हा जर जरांगे पाटलाविषयी बोलाल तर याद राखा, महाराष्ट्रातली जनता माफ करणार नाही. उगा तुकडा मिळाला मंत्रिपदाचा म्हणजे काहीही बोलायचं. सात महिने फेकून दिलं तर ना बाजूला, तेव्हा का म्हणून हलकी बाजू लागली? तेव्हा फडणवीस साहेब, आम्हाला सत्तेचे घेणं देणं नाही. सत्ता कुणाला घ्यायची ती घ्या, आमचं घेणं देणं नाही. आम्ही राजकारणी नाही आहे. आमच्या पाटलांना दरवेळी सिद्ध केलं आहे की आमच्या समाजावर होणारे अन्याय थांबवा. आम्हाला फक्त शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण हवं आहे आणि ते आरक्षण आम्ही घेणारच. म्हणून सांगतोय, आता मोर्चा नाही तर सागर येणारे सागर मुंबईला भेटायला. आणि त्या सागराच्या लाटा जर उचंबळल्या तर तुम्ही कुठे दिसाल याचा थांग पत्ता लागणार नाही. तेव्हा लक्ष असू द्या, अशी विधानं करण्यापासून सावध राहा आणि शक्य होईल तेवढं कळीचे नारद तुम्ही आहात. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना तुम्ही म्हणत होतात आरक्षण द्यायचं तर मुख्यमंत्र्याचे पावर आहेत, त्यांनी द्यावं, मी कसलीही आडकाठी आणणार नाही. आज तुमच्याकडे पावर तो नाही आहे का? आता कोण आडकाठी आणतंय? त्यावेळेस आम्ही समजून घेतलं, म्हणून पुन्हा मराठ्यांनी तुम्हाला मतदान केले. जर तुम्हाला त्या उपकाराची परतफेड करायची असेल आणि महाराष्ट्रामध्ये शांतता नांदू द्यायची असेल तर मराठ्यांना आरक्षण दिलंच पाहिजे आणि तेही ओबीसीतूनच.